राज्यामधील सर्व शाळा आता सुरू झालेल्या आहेत आणि आधी सर्व शिक्षक इलेक्शनच्या कामामध्ये बिझी असताना युडाईसचं बूथ त्यांच्या मानगुटीवर तर आहेच, मात्र आता सर्व शिक्षकांसाठी शिक्षण विभागाने एक नवीन आदेश जारी केलेला आहे आणि हे काम तात्काळ पूर्ण करण्यासंदर्भात सांगण्यात आलं आहे. त्यामुळे शिक्षकांमध्ये पुन्हा एकदा संताप आणि गोंधळाचं वातावरण आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. गुणांची नोंद करायची की निवडणुकीचे काम, शिक्षकांचा प्रश्न. दिवाळी सुट्टीनंतर अनेक कामे. शिक्षण विभागाने घेतलेल्या संकलित मूल्यमापन चाचणी एकचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून ते पोर्टलवर भरायचे आहेत. त्यासाठी चॅटबॉट सुविधा दिली आहे. त्यामुळे संबंधित शिक्षकांनी अकरा ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान गुण नोंदणीचे काम पूर्ण करावे अशा सूचना राज्य शैक्षणिक व संशोधन प्रशिक्षण परिषदेने दिल्या आहेत. मात्र याच कालावधीत शिक्षकांना निवडणुकीची कामेही दिली आहेत. त्यामुळे गुण भरावेत की निवडणुकीची कामे करावीत असा प्रश्न सध्या शिक्षकांसमोर आहे. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये संकलित मूल्यमापन चाचणी एक ही बावीस ते पंचवीस या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक झाली आहे, जुलै नाही तर ऑक्टोबर दरम्यान ही घेण्यात आली होती. प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी यांची ही चाचणी होती. तर वेळापत्रकात बदल हवा. दिवाळीच्या सुट्टीनंतर शाळा सुरू झाल्या आहेत, त्यामुळे शिक्षकांसमोर अनेक कामे आहेत. काही शिक्षकांना निवडणुकीचे प्रशिक्षणही दिले जात आहे. त्यानंतर सुमारे तीन दिवस प्रत्यक्ष निवडणुकीचे कामही करावे लागणार आहे. परिणामी शिक्षकांना गुणनोंद करण्यासाठी दिलेला अवधी हा अपुरा पडणार आहे. त्यामुळे गुणनोंद करण्यासाठी दिलेल्या वेळापत्रकात बदल करावा अशी मागणी मुख्याध्यापक महासंघाने केली आहे.